तर इथं मला आता हे देवाचे भांडे घासायचे, तर चला मी आता घासून घेते. आणि मी भैया पावडरनं भांडे घासते, हे तांबे पितळचे. तर याच्यामध्ये मी काढून ठेवलेली ती खूप छान पावडर येते, तर मी येणंच घासते आणि भांडे एकदम चकचक निघतात. तर चला मी आता हे भांडे घासून घेते. तर त्याच्यासाठी मी जास्त काही हे भांडे घासत नसते, पण असा सणवार काही पूजापाती असली तर तेव्हाच मी हे भांडे घासत असते. तर चला मी आता हे पटपट घासून घेते आणि इतके चकचक निघतात हे भांडे या भैया पावडरनं, तुम्ही नक्की वापरून बघा. तर इथं माझे पूर्ण देवाचे भांडे घासून झालेले आहे. हे बघा, एकदम स्वच्छ आणि एकदम क्लीन करून घेतले मी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. मी आज व्हिडिओला थोडासा उशीर केला, कारण आता संध्याकाळचे 5:30-6 वाजत आलेले, तर मला व्हिडिओ करताच नाही आला, कारण दुपारी मला थोडंसं काम होतं, तर मग मी त्याच्यामुळे व्हिडिओ केलाच नाही. आणि मी सकाळी देवपूजा करून घेतलेली होती आणि उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं होतं, पण मला जी मार्गशीर्ष महिन्यातली पूजा असते ना, तर ती पूजा माझी मांडायची राहिलेली होती. तर ती पूजा मी आता संध्याकाळी मांडली, म्हणजे आता अर्ध्या तासापूर्वी. तर मी ते पूजन करून घेतलं आणि त्याच्यामध्ये माझी पोथी वाचायची बाकी आहे आणि आरतीसुद्धा बाकी आहे. तर म्हटलं सर्वप्रथम आता आपण नैवेद्य करूया आणि त्याच्यानंतर मग पोथी आणि आरती सगळं एकत्रच करूया, कारण नैवेद्यही दाखवता येईल आणि आरती करून घेता येईल आणि पोथी वाचता येईल. तर त्याच्यामुळं म्हटलं चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मी तुम्हाला सर्वप्रथम पूजा केलेली दाखवते, मी कशी पूजा केली. तर चला मग आता सर्वप्रथम मी आता नैवेद्य करते आणि नंतर बोलते. तर चला ताईंनो, मी तुम्हाला आज केलेली पूजा दाखवते. तर हे बघा, इथं मी ही पूजा आत्ता मांडून घेतली आणि मी जे फुलं तोडून आणले होते सकाळी, तर ते पण थोडे सुकल्यावानी झाले होते, कारण घाईघाईमध्ये मला ते फ्रीजमध्ये ठेवायचं लक्षच राहिलं नाही, तर ते पण थोडेसे सुकल्यासारखे झाले होते.
आणि मी जो आज देव्हाऱ्यातला कलश आहे ना, तर तो पण त्यातलं पाणी चेंज करून घेतलं आणि पाणीही चेंज करून घेतले. तर इथं हे बघा, मी आरती करण्यासाठी इथं या फुलवाताही लावून घेतलेल्या आहे. तर सर्वप्रथम मी आता स्वयंपाक करते. तुम्हाला कशी वाटली आजची पूजा मला नक्की सांगा. आणि मी कुंकुम अर्चनसुद्धा केलं.
तर मी स्वयंपाक करून घेतला, पण आमच्या ज्या समोरच्या ताई ना, तर त्यांनी मला हळदी कुंकासाठी आवाज दिला होता, तर मी त्यांच्याकडे आली होती. तर इथं त्या पण सुद्धा स्वयंपाक करत होत्या, कारण त्यांनाही देवीला नैवेद्य दाखवायचा होता. तर त्यांचाही स्वयंपाक सुरू होता.
हे बघा, ताईनं इतकी छान पूजा मांडली.
छान देवा.
ज्या समोरच्या ताई ना, तर त्यांचा हा देवारा आहे. तर ते एका शाळेवर टीचर आहे. तर ते एवढं सगळं करूनसुद्धा हे बघा त्यांनी किती छान आणि व्यवस्थित पूजा मांडलेली आहे. आणि त्यांचा देवारा तर इतका प्रसन्न आहे, तर खूप छान वाटतं त्यांचा देवारा पाहिला की. मला स्वतःला खूप छान वाटतं त्यांचा देवारा पाहिला की. तर चला, तर ताईंनी मला हळदी कुंकू दिलं. तर चला मी आता घरी जाते, कारण घरी गेल्यावर मला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर चला मग.
इथं माझा स्वयंपाक करून झालेला आहे. तर इथं मी आलूची भाजी केली, इथं मी केळाचं कालवण घेतलं, इथं पोळी आणि भात, कारण शिरा कोणालाच खायचा नव्हता, तर मग तो केला असता तर तो तसाच पडला असता, रिकामा वाया गेला असता. तर मग त्याच्यासाठी मी केळाचं कालवण केलं गोड पदार्थ म्हणून. तर चला मी सर्वप्रथम आता नैवेद्य दाखवते, म्हणजे मला पोथी वाचायची तर पोथी वाचून घेते आणि त्याच्यानंतर आरती नैवेद्य सगळं एकत्रच करते. तर चला मग मी आता हे करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते.
तर मी इथं पोथी वाचून घेते. तर तुम्हाला वाटत असेल की ताईनं उद्यापन का बरं नाही केलं, कारण आम्हाला जेव्हा सुतक पडलं होतं ना, तर त्याच्यामध्ये माझे 2 गुरुवार गेलेले. तर ते 2 गुरुवार जे गेलेले ना, तर मला आता समोरचे 2 गुरुवार पकडायचे, तर त्याच्यामुळं मी उद्यापन केलं नाही. म्हणजे मी तशीच करते, एखाद्या वेळेस आपला जर काही प्रॉब्लेम असल्यामुळं जर आपला गुरुवार गेला समजा, आपण तो पूजा नाही मांडली, तर मी पुढचा पकडत असते. तर त्याच्यामुळं मला आता 2 समोरचे जे गुरुवार येतील ना, तर ते पण त्याची पण तेव्हा पण मला मार्गशीर्ष महिन्याची पूजा मांडायला लागणार आणि त्याच्यानंतर मग मी उद्यापन करणार. तसं मी तुम्हाला ते शेअरच करणार आणि तुम्हाला दाखवणारसुद्धा. तर चला मी इथं आता पोथी वाचून घेते आणि पोथी वाचल्यानंतर मला आरतीसुद्धा करायची आहे. तर चला, आणि आमच्या ज्या समोरच्या ताई आहे ना, तर त्यांच्याकडं आज मला जेवण आहे. तर त्यांनी जे उद्यापन केलेलं आहे ना, तर त्या उद्यापनामध्ये त्यांनी आमच्या गल्लीतल्या 7 बायांना जेवण सांगलेलं आहे, तर त्यांनी मलासुद्धा सांगलेलं आहे. तर मला आज त्यांच्याकडे जेवायला जायचं आहे. तर चला मी आता आरती करून घेते आणि थोड्या वेळानं बोलते.
तर इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे.
तर आज आमच्या समोरच्या ताई ना, तर त्यांच्याकडे जेवण आहे, त्यांनी उद्यापन केलेलं आहे, तर मग आज तिकडे जेवायला जायचं आहे. तर चला मी आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.